नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना गाजरचा हलवा बघतोय, तोही एकदम पारंपरिक पद्धतीने एकदम दहा ते पंधरा मिनिटात तयार होतो, जास्त वेळ नाही लागत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण पहिले साहित्य बघून घेऊ. इथे मी गाजर घेतलेले आहे, अर्धा किलो गाजर आहे, असे छान स्वच्छ धुवून आणि किसून घेतलेले आहे. इथे मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या गोडानुसार करा. हा खवा घेतलेला आहे, आपण हा खवा घरी तयार केलेला आहे, बघू शकता छान मस्त झालेला आहे. एक कप दूध घेतलेलं आहे, एक ते दोन चमचे तूप लागेल, थोडेसे इलायची पावडर, काजू बदाम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा आता आपण इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. हे जे तूप आहे, तूप घ्यायचं आहे. गाजर टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. हे बघा, मंद आचेवर थोडंसं परतवून घ्यायचं, जेणेकरून याचा कलर आहे ना थोडासा ऑरेंज कलर होतो, खायला पण खूप छान चव येते. मग आपला हा सीझनचा पहिला गाजरचा हलवा आहे, खूप छान टेस्टी बनतो. हे बघा मस्त छान असा ऑरेंज कलर आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकू. दुधाचं प्रमाण इथे थोडं कमी जास्त होऊ शकतं. किती तुमचं दुधाचं म्हणजे घट्ट आहे की पातळ आहे, गाईचं दूध घेतात ते थोडं पातळ असतं ना, त्यामुळे मग ते थोडं जास्त कमी लागू शकतं. आणि आपलं म्हशीचं दूध घेतलं की ते थोडं घट्ट असतं, त्याच्यामुळे थोडं जास्त लागतं ते. शक्यतो आहे ना जास्त याला क्रीमीपणा येण्यासाठी ना आपलं म्हशीचं दूध असतं ना तेच वापरायचं. आता हे छान आपण शिजवून घेऊ.
थोडी याच्यावरती आपण दुधाची साय टाकून घ्यायची. दुधाच्या सायने ना मस्त छान असा क्रीमीपणा पण येतो आणि चव पण छान येते, त्याच्यामुळे दुधाची साय टाकायची. आता हे आपण झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी शिजवून घेऊ. तर आपण याच्यामध्ये साखर घालतोय. साखर इथे मी थोडी मुद्दाम कमी घेतलेली आहे, कारण हे जे गाजर आहेत ना हे छान गोड आहेत, लाल चुटूक आहे ना मस्त, तर ते खूप गोड असतात ते, आणि हे आपल्या हिवाळ्यामध्येच भेटतात. खूप छान टेस्टी लागतात ते गाजरं. तुम्ही असे खाल्लेत ना तरी पण गोड लागतात ते. तर साखर टाकली आपण याच्यामध्ये, मस्त छान आता शिजू देऊ. तर आपण याच्यामध्ये हा खवा टाकतोय. खवा आहे ना अनसॉल्टेड घ्यायचा, म्हणजे छान अशी चव येते. मग हा मी घरी तयार केलेला खवा आहे. तुम्ही खवा नाही टाकला तरी चालेल, कारण आपण याच्यात साय दूध टाकलेलं आहे. ऑप्शनल आहे, आवड आवडत असेल तर टाका, नसेल आवडत नाही टाकला तरी चालतो, पण छान टेस्ट येते एकदम. आपण जसे मार्केटमध्ये मिळतो ना तसाच येतो मग. तर इथं आपला हे बघा हलवा तयार झालेला आहे. आता एक जास्तीची स्टेप करतोय आपण. इथे मी एक चमचा तूप घेतलेलं आहे. हे बघा तूप इथं गरम झालेलं आहे. तर आपण एक काजू आणि बदाम हे चांगले परतवून घेऊ. गॅस बंद करायचा आणि ही जी फोडणी ना ही त्याच्यावर टाकून द्यायची. तर इथे आपण इलायची पावडर टाकतोय. हे बघा, तर इथे आपला सगळा जे आपण घेतलेलं होतं पदार्थ ते सगळे टाकले. हलवा बघा किती छान झालेला आहे. हे बघा खूप छान सुगंध येतोय, पूर्ण घरभर पसरलेला आहे.
बघा किती छान झालेला आहे आपला हलवा. एकदम बार मार्केटमध्ये मिळतो हलवाई बनवतात ना लग्नांमध्ये, एकदम तसा झालेला आहे. बघा किती छान मस्त अप्रतिम झालेला आहे. चव तर एकदम भारी आलेली आहे त्याची. तुम्ही केला नसेल तर नक्की करा. बघा किती भारी आलेला आहे आपला हलवा. बघा इथे आपला हलवा रेडी आहे. बघा इथे आपला गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे. खूप छान टेस्टी झालेला आहे. घरभर वास एकदम सुगंध पसरलेला आहे घरभर. खूप छान टेस्टी झालेला आहे आणि कलर तर अप्रतिम आलेला आहे त्याला. असं लाल चुटूक गाजर आता मस्त येतात ते बाजारामध्ये, तुम्ही पण नक्की करून बघा. इथे छान सोप्या पद्धतीत मी सांगितलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत नमस्कार.